काही नारायण राणे असं म्हणताय की तुमचं डिपॉझिट जप्त करणार.
ठीक आहे, तोपर्यंत तरी त्यांना समाधान मिळेल. तर जोपर्यंत असंच बोलून त्यांना समाधान मिळत असेल तर मिळून दे. चार जूनपर्यंत तर त्यांना झोप लागेल, चार जूनला त्यांची झोप उडेल.
नारायण राणेंची आता एक सभा पार पडली, त्यामुळे त्यांनी असं म्हटलंय की अडीच वर्ष अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना फक्त दोनदा मंत्रालयात गेले, कुलपातला मुख्यमंत्री, अशा पद्धतीची टीका राणेंनी.
अरे नारायण राणेंना एकोणचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये सिंधुदुर्गासाठी जे जमलं नाही ते दोन वर्षाच्या मुख्यमंत्र्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणून दाखवलं. हे त्या त्यांचं कर्तृत्व नारायण राणेंना नाही दिसणार.
तीन तीन खासदार असलेला, तीन खासदार ज्या पक्षाचे आहेत ते पंतप्रधानांची स्वप्न पाहतात असंही ते म्हणतात.
नारायण राणेंच्या आता अशा बेताल वक्तव्याला मी उत्तर देत नाही, कारण त्यांना स्वतःचा मुलगा सुद्धा आमदार आहे हे पण ते विसरले आहेत कदाचित. आमच्याकडे किती खासदार आहेत, किती आमदार आहेत हे नारायण राणेंना आठवतच नाहीये. त्यामुळे जे तोंडात येतात ते बोलतात, त्याच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची मला क्यू वाटते त्यांची.